भारतीय सिनेमाचा जन्म कसा झाला माहिती आहे का तुम्हाला? भारतात पहिला सिनेमा बनवणारा व्यक्ती म्हणजे दादासाहेब फाळके. दादासाहेब फाळकेंनी 1910 साली इंग्रजांचा the life of Christ हा सिनेमा पाहिला आणि त्याच दिवशी त्यांनी ठरवलं की भारतातही चित्रपट बनवायचा. चित्रपट बनवण्यासाठी दादासाहेब फाळकेंनी बऱ्याच गोष्टी म्हणजेच घर, दागिने व घरातली वस्तू गहाण ठेवल्या व इंग्लंडमध्ये जाऊन चित्रपटाचे शिक्षण घेतले. चित्रपटासाठी लागणारा कॅमेरा व फिल्म रोल त्यांनी विकत घेऊन स्वप्न सत्यात उतरवण्यास सुरुवात केली. ज्या काळात चित्रपटाची सुरुवात झाली त्या काळात लोकांना असं वाटत होतं की कॅमेरामध्ये फोटो काढला की त्यांचा आत्मा त्या कॅमेऱ्यात अडकतो. त्यावेळी स्त्रियांना घराबाहेर काम करण्यासाठी परवानगी नव्हती, म्हणून पहिल्या चित्रपटात स्त्रीची भूमिका करणारा हा एक पुरुषच होता. एवढ्या सगळ्या अथक परिश्रम आणि खडतर प्रवासानंतर
शनिवार 3 मे 1913, भारत भूमीवर चलत चित्र अवतरले.
भारतातला पहिला चित्रपट प्रदर्शनात आला, तो म्हणजे राजा हरिश्चंद्र. हा नुसता चित्रपट नसून भारतीय चित्रपटसृष्टीचा जन्म होता. आज आपण जे काही चित्रपट भारतात पाहतो त्याचे सगळ्यात पहिले पाऊल दादासाहेब फाळके यांनी ठेवले. आणि दादासाहेब फाळकेंचा हा पूर्ण प्रवास जर तुम्हाला बघायचा असेल तर हरिश्चंद्राची फॅक्टरी हा सिनेमा आवर्जून पहा. हा चित्रपट जर तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका.